सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी सेंटरचं कार्य कौतुकास्पद आहे. देशात 22 तर महाराष्ट्रात 7 सेंटरची स्वमालकीची कार्यालये आहेत. त्यामध्ये इचलकरंजी सेंटरचा समावेश असल्याचा अभिमान वाटतो. बिल्डर्स डे निमित्त गेली 3 वर्ष राबवण्यात येत असलेला हा उपक्रम आदर्शवत असा आहे. सर्व अवॉर्ड विजेत्यांना या पुरस्कारांमुळे यापुढील काळात अधिक प्रेरणा मिळत राहील, असं प्रतिपादन बिल्डर्स असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव यांनी केलं. Builders association of India Ichalkaranji centre आणि आदी स्टील यार्ड यांच्या वतीनं बांधकाम क्षेत्रातल्या व्यावसायिकांचा विविध पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जाधव बोलत होते. यावेळी माजी राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश पाटील अध्यक्षस्थानी होते. बांधकाम क्षेत्रातील उत्कृष्ट बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर प्रल्हाद माने यांचा यावेळी विशेष पुरस्कारानं गौरव करण्यात आला. माने यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी पुरस्कार स्वीकारला. गुणवंत कामगार पुरस्कारांचंही वितरण यावेळी करण्यात आलं. यामध्ये चंपालाल मालविया फरशी फिटिंग, जगदीश जांगीड सुतार, धनंजय कुलकर्णी पेंटर आतील, सतीश माने पेंटर बाहेरील, निखिल महाजन प्लंबर, संजय माने फॅब्रिकेशन, चंद्रकांत सस्ते बांधकाम गिलावा आणि जगदीश हिरेमठ सेंटरिंग यांचा सन्मान करण्यात आला. आदी स्टील यार्ड अरुण चौगले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अविनाश पाटील यांनी सांगितलं, मोठा बिल्डर्स अथवा कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी अनेक महत्त्वाच्या घटकांची मदत होत असते. अशा विविध घटकांचा यथोचित सत्कार करून बिल्डर्स असोसिएशननं सांभाळलेली परंपरा ही महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्राला दिशा देणारी आहे. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमांचं पूजन कुंतीलालजी पाटणी, कुतुब गैबान आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थितांचं स्वागत अध्यक्ष फैयाज गैबान आणि शीतल काजवे यांनी शाल, फेटा आणि स्मृतिचिन्ह देऊन केलं. प्रास्ताविकामध्ये नितीन धूत यांनी builders association of India Ichalkaranji सेंटरच्या कार्याचा आढावा घेतला. इचलकरंजी सेंटरला बेस्ट इमेज बिल्डिंग पुरस्कार मिळाल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून उल्लेख केला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून बिल्डर असोसिएशनच्या कार्याचा आढावा प्रताप साळुंखे यांनी करून दिला.
महाराष्ट्र राज्याध्यक्ष जाधव यांच्या हस्ते निर्देशिकेचं प्रकाशन करण्यात आलं. 20 नवीन पॅटर्न मेंबरांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार रमेश मर्दा यांनी मानले. बहारदार सूत्रसंचालन मयूर शहा आणि राजेंद्र शिंत्रे यांनी केलं. लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्याला विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी दिलीप पटेल, तानाजी हराळे, पुंडलिक जाधव, भगवान कांबुरे, सुहास अकिवाटे, संजय रुग्गे, मोहन सातपुते, पन्नालाल डाळ्या, शिवकुमार हिराणी, विकास चंगेडिया, सुधीर लाटकर, राजेंद्र खंडेराजुरी, श्रीकांत लासकर, महेश महाजन, महांतेश कोकळकी, शिवाजी पवार, स्वप्नील शहा आदींनी परिश्रम घेतलं.